कोपरगाव तालुक्यातील मुशरतपूर शिवारामधील गट मांजरे वस्ती येथील गेल्या अनेक वर्षांपासून काही रहिवासी कुटुंबासोबत या ठिकाणी राहतात. त्यांनी त्या जागेवरती पक्की घरं देखील बांधली आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी सदर जागेवरील अतिक्रमण चार आठवड्यामध्ये काढण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. अतिक्रमणधारकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांचे पुनर्वसन करावं या मागणीसाठी तेरा मार्चपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. या संदर्भात चौदा मार्च रोजी दुपारी एक वाजता अप्पर जिल्हाधिकारी यांनी यासंबंधी सर्व अधिकारी यांना बोलावून शिष्टमंडळाची आणि उपोषणकर्त्यांची बैठक घेतली आहे. परंतु या बैठकीमध्ये मुशरतपूर हद्दीमध्ये काही ग्रामपंचायतींकडे जागा शिल्लक असून देखील आम्हा तीनशेपेक्षा जास्त समाज बांधवांना राहण्यासाठी जागा देता येणार नाही असे शासकीय शिष्टमंडळाने आम्हाला सांगितलं. दरम्यान हा आमच्या आदिवासी दलित गोरगरीब जनतेवरती अन्याय आहे. आम्हाला जर उद्या पंधरा मार्चपर्यंत न्याय मिळाला नाही तर सोळा मार्च रोजी शिर्डीमधील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या दालनासमोर चूल मांडून संसार मांडून आंदोलन छेडू असा इशारा एकलव्य आदिवासी बहुजन परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश औताडे यांनी दिलाय.
कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर मांढरे वस्ती हद्दीमधील आणि शे- शेकडो कुटुंबांचे म्हणजे तीनशेहून जास्त या ठिकाणी लोकसंख्या असलेल्या कुटुंबाचं या ठिकाणी का औरंगाबाद हायकोर्टच्या आदेशाने या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येणार आहे. आम्ही या संदर्भामध्ये औरंगाबाद हायकोर्ट असेल, उच्च न्यायालय असेल, यांचा यांचा आदर करतो, सन्मान करतो. आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत. परंतु याबाबतची दुसरी बाजू अशी आहे की हे जे एवढे तीनशेहून जास्त लोकसंख्या असलेले कुटुंब या ठिकाणी यांचा अ, अतिक्रमण काढल्यानंतर यांचं अ, हे यांचं कुट प्रपंच यांचा उद्ध्वस्त होणार आहे. अनेक मुले बाळं या ठिकाणी रस्त्यावर येणार आहे. सर्व या ठिकाणी प्रपंच कुटुंब रस्त्यावर येणार आहे. मग आमची भूमिका या संदर्भामध्ये आम्ही काल दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय समोर या ठिकाणी अ, ह्या न्याय मिळण्यासाठी पुनर्वसन या ठिकाणी लोकांचं करावं, यांना राहण्यासाठी जागा द्या, या संदर्भामध्ये आम्ही अ, कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो. आणि या अनुषंगाने आज अ, अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांनी या ठिकाणी आज आमच्या अ, शिष्टमंडळा आणि अ, आम्हाला बोलावून अ, या ठिकाणी बैठक अ, बोलवली होती. आणि या बैठकीमध्ये फक्त या जिल्हा अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरे दिलेली आहे. यामध्ये कुठ कुठलाही पाठ आम्हाला इनपुट भेटलेलं नाही आहे. आणि सांगितलं का तुम्ही जा, तिथं थांबा, तिथं राहा, अशा हिशोबाची उत्तरं आम्हाला कुठलंही लेखी आश्वासन आलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तर आता आम्ही आता थोड्या वेळात या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी जोपर्यंत न्याय जर मिळाला नाही आम्हाला तर आम्ही सर्व आमचे गुरे ढोरे, आमचा प्रपंच या ठिकाणी ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये आणून या ठिकाणी अ, अप्पर जिल्हा अधिकाऱ्यालयासमोर चूल पेटू, आमचा प्रपंच या ठिकाणी थाटामध्ये मांडू आणि मग आम्हाला काय, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला जेलमध्ये टाका, ही तुमची तुम्हाला काय कारवाई ती करा. अरे आम्ही न्यायासाठीच अ, तुमच्याकडे आलेलो आहे, परंतु सर्व या ठिकाणी अ, अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी या ठिकाणी आपलं अंग काढून घेत आहेत, सर्व अधिकारी अंग काढून घेत आहे आणि आम्हाला न्याय कुठं कुठं मिळणार? मग आम्हाला काय, जिथं रस्त्यावर आम्ही थांबायचं तर आम्ही इथं थांबू, इथं आम्ही प्रपंच मांडू, एवढीच आमची भूमिका आहे. या भूमिकेची आम्ही ठाम आहे, एवढंच या ठिकाणी आम्ही आव्हान करतो.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.